तर आपण इथं आज अ, नगर परिषदला इथं उपस्थित झालो आहेत आणि अ, भर भरपूर संख्येनं, हजारोच्या संख्येनं नेताजी नगरवासी इथं उपस्थित झालेत नगर परिषदला. आणि आमच्या वार्डाचे नंद कुमार कुर्मेथे, अ, दत्ताभाऊ हाडके, अब्रार खान, अ, जेवढे आपले अ, भारत सकट, अ, सुनील बोरकर, अनिल हातागळे, अ, राजू मसराम असे सर्व संपूर्ण लोक इथं नगरवासी इथं उपस्थित झाले होते.
भारत सकट अनिल हातागडे अनिल हातागडे
आपण जाणून घेऊ नंदुभाऊकडून की या समस्या काय होत्या आणि कुठल्या संदर्भात हे निवेदन त्यांनी दिलेलं आहे. तर नंदुभाऊ नमस्कार, आपण कुठल्या संदर्भात हे निवेदन दिलंय?
आपल्या कायमस्वरूपी पट्ट्यासाठी आज आम्ही ते नेताजी नगरमधील सर्व नागरिक इथे उपस्थित होतो. गेल्या आठ वर्षापासून घरकुल योजना चालू झालेली आहे, परंतु त्यामध्ये एक शासनाने अट अशी टाकली होती की ज्या लोकांकडे का स्वतःचे खरेदीची मालकीची जागा असेल तर त्यांना घरकुल भेटणार, त्याशिवाय घरकुल भेटणार नाही. त्यानंतर शासनानं दोन हजार अठरा साली शासन निर्णय काढलेला आहे. त्यामध्ये शासन निर्णयामध्ये असं होतं की बा ज्यांच्याकडे जागा नाही अशा लोकांना शासनाकडून कायमस्वरूपी पट्टे देण्यात येणार आणि त्यानंतर घरकुल देण्यात येणार.
अच्छा,
तर त्याचा आम्ही दोन हजार वीस पासून पाठपुरावा केला आहे सतत. आता नेताजी नगर, अंबानगर या दोन एरियाचे लेआउट पर्यंत काम आलेले आहे आणि ते होण्याजोगे आहे. तर आमचं म्हणणं असं आहे की आता पुढे दोन तीन महिन्यांनी आचारसंहिता लागू शकते, त्या अगोदर आम्हाला नेताजी नगर, अंबानगर आणि यवतमाळ शहरामध्ये असे बारा वस्त्या आहे.
हा, ज्या दलित
तलाव फैल आहे, इंदिरानगर आहे, तारपुरा, कुंभारपुरा, सेवानगर या सगळ्या लोकांचे सर्वे करून तुरंत कायमस्वरूपी पट्टे वाटप करावं आणि लोकांना वाटप केल्यानंतर घरकुलचा लाभ द्यावा. त्यासोबतच यवतमाळ नेताजी नगरमध्ये लाठीवाला पेट्रोल पंपाजवळचे हायवेवरचे लाईट गेल्या पंधरा दिवसापासून बंद आहे, तो एक मोठा विषय होता. आणि लाठीवाल्याच्या बाजूने सार्वजनिक शौचालय आहे, यांनी सार्वजनिक शौचालयाचा ठेका काढला, परंतु आतापर्यंत एक बी माणूस तिथे साफसफाईसाठी आलेला नाही. त्याबद्दल आम्ही आरोग्य निरीक्षकाला बोललो आणि साफसफाई फक्त कॉलन्याची होत आहे, झोपडपट्टी नेताजी नगरची होत नाही. आम्ही म्हटलं कायमस्वरूपी दोन माणसं द्या आम्ही आम्हाला त्यांनी. तर कपाटे साहेब यांनी म्हटलं की आम्ही तशी व्यवस्था करतो, दोन माणसाची नेताजी नगरची देण्यात येईल बा. मुरुम पाणी जागोजागी साचलेलं आहे, मुरुम कॉलन्यांना चालू झाला आहे पण झोपडपट्टीमध्ये प- चालू झालेला नाही. आता साहेबांनी म्हटलं की उद्यापासून मुरुम चालू करतो टाकणार. अशा सर्व मागण्या होत्या आणि श- आपल्या मुख्याधिकारी नसल्यामुळे ॲडिशनल मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
त्यांचं नाव काय आहे?
नाव त्यांचं माहित नाही मला, कपाटे साहेब हा आरोग्य निरीक्षक त्यांना दिलाय.
अच्छा, ठीक, कपाटे
ठीक आहे.
नगर परिषदचे आहे. हाँ अब्रार मामा, आपका क्या बोलना है इसके ऊपर?
नहीं, हम पूरे मोहल्ले के लोगों ने नंदू भाऊ के नेतृत्व में पूरा डेपुटेशन दिया है और कलेक्टर साहब ने भी ये इसके लिए होकार दिया है.
हाँ हाँ अच्छा,
महाराज साहब भी इसके लिए कुछ कुछ हमारी मदद करेंगे. अपने मोहल्ले का, हाँ, लिस्ट पट्टे का काम है तो वो हो जाएगा, ऐसा हमको लगता है.
हाँ, लीज पट्टे के लिए. हम्म.
सब लोग ट्राई कर रहे हैं.
हो. और दत्ताभाऊजी, आपलं काय मत आहे?
आमचं मत आहे का आम्ही कायमस्वरूपी लीज पट्टे आम्ही अं, कमसे कम पासष्ट वर्षापासून रहिवासी आहो. आम्हा आम्हाला भेटलेच पाहिजे सगळ्या नगरवासियांना आणि त्यासोबत आम्ही आंदोलन करूनच राहिलो.
अच्छा, आणि हे आपल्याला यशस्वी होईल अशी आपल्याला आशा आहे.
आशा आहे.
तर मित्रांनो, आपण पाहिलं नेताजी नगरवासी जे आहे ते सर्वांनी इथे येऊन एक मोठं भरगच्च असं निवेदन दिलेलं आहे आणि सतत पाठपुरावा घेत राहतात आणि यांच्या पाठपुराव्याला यश प्राप्त होईल अशी आशा बाळगतोय आणि हा ब्लॉग इथे समाप्त करतोय. धन्यवाद. आज आपण नगर परिषदला आलोय. नग नगर परिषदमध्ये नेताजी नगर या भागातील हे संपूर्ण आमच्या दलित वस्तीतील संपूर्ण लोक इथे उपस्थित झालेले आहेत आणि ही सर्व गर्दी जी आज पाहत आहे आपण, गर्दी गर्दी ही सर्व गर्दी घरकुल आणि लीज पट्ट्यासाठी इथं उपस्थित झालेली आहे. जवळपास शंभर वर्षापासून हा या नगरातील लोक इथं वास्तव्य करीत असून यांना आजपर्यंत फक्त घरकुल मिळालं आणि लीजचा पट्टा नाही मिळाला. याकरता शिवसाहेबाकडे शुभम संध्या संतोष कातमवार या साहेबाकडे आपण इथं उपस्थित झालो आहे. त्यांना जाब विचारण्यासाठी की आजपर्यंत आम्हाला लीज पट्टा का नाही देण्यात आला. हा, तर आपण सर्व कुठून आलात आपण?
नेताजी नगर.
Ambanagar railway station, Netaji Nagar.
अच्छा, जवळपास अंबानगर, नेताजी नगर आणि स्वागत नगर वगैरे वगैरे हे सगळे एकत्र आलेले आहेत. बरं, आपल्या समस्या काय काय आहेत?
आम्हाला लीज पट्टा एवढ्या वर्षापासून आम्ही इथं राहतो म्हणून आम्हाला लीज पट्टा का बरं नाही भेटला याच्या कारणाने आम्ही आलो.
अच्छा, फक्त लीज पट्टाच पाहिजे की आणखी काही आहे?
आमच्या संभावना बी आहे, आमच्या काही संभावना आहे, त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करा म्हणून याच्यासाठी आलो. एकच काम आहे, खाली मुंडी वरता पाय, अशा सरकारचं करायचं काय?
हा, क्या बात है. पहा हे सरकार.
के अंदर सब जने गए, तू क्यों नहीं बरोबर आहे.
चलो चलो या समोर जाऊ. या एक मिनिट. हा हा
तुम्ही चालले तिकडे?
हा हो, जा जा. इथून कॅमेरा लावून ठेव. थांबा, आपण तिकडे जाऊ ना नंदू. चला चला. आपण पाहू शकता ही नेताजी नगरची संपूर्ण गर्दी एकाच ठिकाणी एकाच ऑफिसमध्ये एकदम दाट करून ठेवलेला आहे आणि जोपर्यंत यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हे लोक इथून हटणार नाहीत असा यांचा मानस आहे. आपण जाऊ समोरून. शिवसाहेब आहेत की नाही? ओके ओके, चला चला पुढे पुढे चला पुढे या या. चल चल ना चल ना, मला मला तिकडे जाऊ दे, मला मला त्या साईडला जाऊ दे. तू इकडे नाही, इकडे इकडे.
हा नंदुभाऊ, हा आपला हा हा आप- आहेत ना, समोर आहेत. तर मागे हा समोर पुढून घ्या, पुढून घ्या. ए, मागे तिकडे नका जाऊ ऑफिसला. तर आपण ज्या मागण्या दिल्यात नंदुभाऊ, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या थोडक्यात सांगा आणि सगळ्यांनी शांत राहावं. ए तिकडे नका जाऊ ऑफिसला.
नाल्याचे काम झाले पाहिजे. आड्या पडून राहिल्या, संडासचं पाणी घरमध्ये धसून राहिला.
नाही नाही, हे यांना लावायचं आहे. हे हे
सगळं आतमध्ये असं आतमध्ये येऊन जाते सगळे आळ्या बिळ्या, घरात पाणी धसून राहिलं संडासचं. हा?
साहेब, स्वच्छतासाठी ट्रॅक्टर पण येत नाही तिथं. आणि ट्रॅक समजा एखादा म्हणजे दोन तीन महिन्यामध्ये एखाद्या वेळेस माणसं आले तिथं, कचरा जे साफ करून ठेवतो ते उचलायला कोणी येत नाही, डुकरं कुत्रा टाकते.
आमचे नंबर घे, आम्ही देतो तुम्हाला नंबर. पंधरा दिवस येत नाही सर, पंधरा एक महिना येत नाही ते. मेरे घर का संडास का पानी घर में घुस रहा है.
एक
अरे माहित आहे का ते तुमचे कर्मचारी भांडतात आम्हाला.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
कर्मचारी हा
थांबा थांबा, आमचे टाइम नाही, आमचे नंतर दुसरा ट्रॅक्टर येईन तो आम्ही करू. हे अशी भाषा वापरणे आम्ही काय सांगायचं सर त्यांना, सांगा ना.
कपाटे साहेब, कपाटे साहेब, नगरसेवकाचं तिथं चौकात थांबायचं काय काम आहे कामगारांना?
मग आम्ही जास्त कम बोलतो मग चिडता तुम्ही लोक, असं होते ना.
तिथं त्या जयविजय चौकात सगळे जण जमते, ते काय घेणं देणं आहे?
साहेब, काही गरज नाही ना.
हा, सगळे माणसं नेताजी नगरात पाहिजे. दलित वस्ती, दलित वस्ती आहे ना, नेताजी नगर आहे का? कॉलन्यानं माणसं पाठवता का तुम्ही साफसफाई करायला? हा, मग
तिथे एखादी चौकीदार नाही.
सगळे मी काय म्हटलं, याच्यानंतर जेवढे कामगार लोक आहेत ते जयविजय चौकात थांबायचं काय काम आहे? दलित वस्ती, गरीब लोक नेताजी नगरले राहत आहे आणि माणसं जाते कॉलन्यानं. मग
बरसात पाणी जेव्हा चालू राहते, गोर गरिबाच्या घरात पाणी घुसते, अशा टायमी काय करायचं आम्ही ना? कुठं जायचं, कुठं लपायचं? आम्हाला घर नाही दार, आम्ही कुठं जायचं? हा, आम्हाला काही सहकार्य करा म्हणून एका उमेदने येतो आम्ही. हा, तर आम्हाला काय सहकार्य करायचं? एवढ्या वर्षापासून बरचसं आम्ही येतो जातो, तुम्ही ना आम्हाला काय सहकार्य केले?
आणि हे सर याचं आहे का? कुठं गेला हा एक अर्जुन होता ना, याचे प्रश्न या तुम्ही समोर या ना इथं साहेब. ये हे इथं तरी या तुम्ही इथं समोर.
घर नाही आम्हाला ना जागा नाही आहे, घर नाही ना जागा नाही आम्हाला.
हो साहेब, तुम्ही इथं या ना इथं. अरे तुम्हाला माहित तर पडलं पाहिजे प्रॉब्लेम काय आहे.
हे सफाईवाले होय का?
अच्छा,
हा, हे साहेब नवीन नवेवाले या इथून इथून या.
संडाससाठी फोन लावा सर,
शौचालय आहे तो कोणाकडे आहे?
फोन लावा.
तुमच्याकडे आहे का?
हो.
समजले सर प्रश्न. इथं माणसं पाठवायला लाव, जे पण सफाई करायची ते सफाई करायला लाव, कचरा पूर्ण जमा करायला लाव आणि जे संडास बंद पडले आहे ते चालू करायला लाव.
नवीन संडासचं एस्टिमेट आपण बनवलेलं.
नवीन नाही, जुन्याची जुन्याची म्हणत आम्ही. लाठीवाल्याला लागून जो आहे लाठीवाला पेट्रोल पंप आहे, लाठीवाला पेट्रोल पंप आहे ना, तेले सार्वजनिक शौचालय लाठीवाला पेट्रोल पंपला लागून तिथं शौचालयच बंद आहे. आणि तिथं विशेष म्हणजे तिथं लोक जाणारे आहे, गरीब लोक आहे. एका ठिकाणी नाही, ते तर काम केलं समजा तिथं, पण इकडलं तर कामच नाही केलं, पण चालू नाही केलं, तोही झाला खराब.
बरं, जे जे बंद पडले आहे संडास ते चालू करायला लाव. तिथं शिपाई
आणि तिथं पाण्याची व्यवस्था नाही आहे साहेब. परमनंट शिपर कोण आहे त्याचं आम्हाला नाव सांगा. परमनंट शिपर कोण आहे तिथं सार्वजनिक वर?
आमच्या घराकडे एवढे लंबाले साप आहे मनियार, ज्याला विश्वातला सर्वात मोठा साप म्हणल्या जाते. ते आमच्या म्हणजे
टॉयलेट माणसं स्पेशल नेताजी नगरसाठी दोन देणार होते कपाटे साहेब, दोन माणसं नेताजी नगरसाठी देतो म्हणे परमनंट किंवा कु- ठेकेदारीतले समजा. एक बी माणूस आता म्हणून आमच्या गावाला जेव्हा कॉलनीचा पूर्ण कचरा खतम होईल तेव्हा नेताजी नगरचा कचरा उचलायला येते ते. हा
माझ्याकडून तीनशे रुपये घेतले त्यांनी कचरा साफ करायचे.
पहा बरं.
आम्ही नाश्ते पाण्याला पैसे दिले.
पैसे जर कोणी मागत असेल ना तक्रार करायची, विभाग प्रमुखाला तक्रार करायची.
याचा बोलण्याचा प्रश्न असा आहे का या
एक एक
थांबा थांबा हो थांबा.
ए, या बाजूला या इकडे.
कोणी जर पैसे मागत असेल तुम्हाला विभाग प्रमुखाला तक्रार
बिलकुल द्यायचा विषय
करा तुम्ही, काय आहे मला सांगा.
तर आता तुम्ही शौचालयासाठी माणूस कधी पाठवता सांगा.
माणसं का
पाठवतो पाठवतो.
कधी कधी पाठवता सांगा.
पाठवतो.
अच्छा, ठीक आहे.
का याचं मार्गदर्शन तुम्ही कधी करता कसं माहित आहे का? हे लहानचे मोठे झाले.
तुमचा नंबर द्या.
याचं काहीतरी करा तुम्ही.
तुमचा नंबर द्या. Nine six six five two eight four one three one.
six five two eight four one three one
नाव?
नवलकर, अक्षय नवलकर.
उद्या आम्ही फोन करतो तुम्हाला.
चलो हो गए, चलो चलो बाहर चलो चला.
आम्हाला घर नाही.
एक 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 मिनिट एक मिनिट हे यायचं ऐका.
हमारे को रेलवे की जगह में हमको साठ साल हो गए, मेरा आधा परिवार वहाँ पर मर गया. अभी तक के हमारे को वहाँ पर ऐसा रहने को जगह नहीं, ना घरकुल नहीं है हमारे को. अभी पानी आया तो इतना पानी आता, हम रात भर बच्चे को लेके कैसा रहना? रेलवे की जगह में हम रहने को है साठ साल से.
विषय विषय घरकुलचं नाही सर. आमच्या घरात उद्या चालून पाणी घुसते सर.
पाणी भरते.
एवढाले साप आहे.
कच्ची नाली करायला लागते आपल्याला.
हे बा, आपल्याला कच्ची नाली, कच्ची नाली निकालेंगे.
बड़े बड़े सांप है. जहाँ हमारे को जगह मिली, हमारे को घर कुल बना के दो, हम वहां भी जाने को तैयार.
सर, आम्हाला डेव्हलप करा सर, कुठेतरी पुनर्वसन करा सर आमचं.
ठीक आहे, आपण आपण ते निवेदन देऊन देऊ.
उद्या उद्या पाठव उद्या.
हम कहीं भी जाएंगे सर.
रेल्वे कॉलनी आहे ना
हाँ, railway colony Ambanagar, Ambanagar railway railway colony है, अंबानगर में है.
कच्ची नाली टाकायला.
सर, अगर तुम्ही नाही येऊन बघितलं नाही सर, तर असं समजा का तिथं दोन तीन दिवसात मध्ये मनियार अगर कोणाला डसला, असा विषारी साप आहे ते,
साप साप हम्म.
बड़े बड़े सांप है वहाँ.
ते कोणाला डसला ना ते एका मिनिटाच्या अंदर जहर एवढा.
या इकडं फोटो, साहेबासोबत फोटो घेऊन या बरं.
हे घ्या
असे इकडं या बाया, या इकडं या, साहेबासोबत फोटो घ्यायचे.
नाली नाली मारायला लावतो.
लता भाऊ थोडा हा इकडं असं होऊन जा.
आ जाओ.
जाएंगे कहाँ?
अरे असे दत्ता भाऊ असे
दत्ता भाऊ,
हम बीमार लोग हैं.
हे घ्या, हात लावा याले.
आणि चला, हे आपण इथे शांत आपण हे निवेदन देत आहोत इथे साहेबांना. सगळ्यांनी आपला हा ठीक
चला.
ओके, धन्यवाद जी. चलो
कुठेतरी आमच्या पुनर्वसन करा साहेब,
आला
सर, आमचं म्हणणं असं आहे सर का गोरगरीब आकडे थोडं ध्यान द्या.
आम्ही तिकडे चाललं जातो लागन.
तर आपण पाहू शकता आपण नगर परिषदला.
दिला दिलावर का पठाण, नेताजी नगर वाले, संडास बाथरूम का पाणी घरात धसून राहिला.
ओके ओके, सगळ्यांचं सांगितलेलं आहे. आणि आपण आता हे सगळे आमचे नेताजी नगरची टीम आहे, हे तर बसलेले सगळे नगरवासी आहेत. अशा प्रकारे साहेबांना निवेदन दिलं. आता पाहू, साहेब साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की बा दोन दिवसात आम्ही सगळी माणसं इकडे नाल्या आणि घरकुलासाठी आम्ही सर्वेसाठी पाठवणार आहोत. आपण पाहत राहा हा ब्लॉग. आणि इथं बसलेले सगळे जे आहेत सगळे नगरवासी नेताजी नगरचे, ज्यांचं इथं शंभर वर्ष आयुष्य गेलेलं आहे पण त्यांना कायमस्वरूपी पट्टा मिळाला नाही, याकरता सुद्धा एक असाच जनमोर्चा आपण काढणार आहोत. आणि नंदुभाऊ कुडमेते आहेत, आपले दत्ताभाऊ अडके आहेत, आपल्या समाजाची काही मंडळी आहे, या प्रत्येकाने सर्व धर्म समभाव या हिशोबाने आम्ही नेताजी नगर या भागात राहतोय. पन्नास वर्षापासून आम्ही इथे, सॉरी शंभर वर्षापासून नेताजी नगर हा जो पट्टा आहे हा घोषित झालेला आहे स्लम एरिया, परंतु इथे फक्त घरकुल आणि नाल्या आणि लाईटाचाच काम होतं, पण मात्र आतापर्यंत आजपर्यंत लीज पट्ट्याचा कधीही विषय निघाला नाही आणि लीज पट्टा मिळाला नाही. लीज पट्टा म्हणजे नमुना आठ जर आम्हाला त्यांनी घोषित केला दिला तर आम्हीही काही करू शकतो आणि आम्हालाही कायमस्वरूपी तिथं राहता येते. आमचे लेकरं बाळ बच्चे आहेत त्यांना सुद्धा आम्ही काही करून देऊ शकतो. परंतु आता रोडचं काम सुरू होणार आहे हायवेचं, आणि जे हायवेला घरं लागून आहेत कदाचित त्या टाउन प्लॅनिंग मध्ये निघूनही जाऊ शकते. अशा वेळेस शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि हे निवेदन आम्ही इथं सादर केलं आहे. आपण समोर पाहत राहावा हा ब्लॉग आणि कॉमेंट्स कराव्यात की आपल्याला जे जे न्याय मिळत आहे की नाही मिळत आहे, शासन आपल्या सार आपल्यासोबत आहे की शासन आपल्यासोबत नाही याची सुद्धा आपण दखल घ्यावी. आणि हे पाहू शकता आपण जन आक्रोश नेताजी नगर या भागातला, अंबानगर, नेताजी नगर या सगळ्या इकडला हा भाग आहे. और ये हमारे छोटू जी खान साहब यहाँ पे खड़े हैं और छोटू भैया, और thank you, धन्यवाद. ओके.
का सर आला गेला उचलून तर नेत जा नाल्यातला कचरा.
मी
तुमचे कर्मचारी.
अच्छा, हे मा- आम-